अहमदनगर जिल्ह्यामधील अकोले तालुक्यातील पिंपळदरी गावातील खंडोबाची वाडी, वांगदरी आणि गुरुकुल या ठिकाणी आजही रस्त्यांची समस्या फारच गंभीर आहे. जवळजवळ ठाकर समाज आणि आदिवासी समाज स्वातंत्र्यपूर्व काळापासून जवळपास पंच्याहत्तर वर्षांपासून दुर्लक्षित राहिलेला आहे. त्यांच्या समस्या त्यांची पाठ काही सोडत नाही. स्वातंत्र्यपूर्व काळात अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा मानवाच्या होत्या आणि आजच्या या काळामध्ये रस्ते, वीज आणि पाणी या समस्या निर्माण झाल्या आहेत. जर या ठाकर आणि आदिवासी समाजाच्या समस्या आपल्याला जाणून घ्यायच्या असतील तर आपल्याला त्यांच्या वाडी वस्त्यावर यायला लागेल, मग आपल्याला त्यांच्या समस्यांची जाणीव होईल. महाराष्ट्रामध्ये कुठेही गेलं तरी ठाकर समाजाच्या समस्या सारख्याच आहेत. त्याचं कारण आहे त्यांची भौगोलिक परिस्थिती. जर आपण पाहिलं तर गावातील त्यांची वाडी वस्ती ही डोंगरदऱ्यामध्ये वसलेली आहे. या भौगोलिक परिस्थितीमुळे त्यांना चांगले रस्ते मिळत नाहीत, पाणी मिळत नाही किंवा वीजही मिळत नाही. त्यांची रोजगाराची समस्या सुद्धा गंभीर आहे. येथील महिलांशी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की आम्हाला शेती नसल्यामुळे आम्हाला रोजंदारीवर कामाला जावं लागतं. आमची एखादी भगिनी जर गरोदर असली तर तिला दवाखान्यामध्ये नेण्यासाठी रस्ता नसल्या कारणानं आम्हाला कोणतीही गाडी मिळत नाही. परिणामी आम्ही त्या महिलेला झोळी करून घेऊन जातो. आमच्या वाडीमधील एका व्यक्तीला सर्पदंश झाला असता त्याला गाडी न भेटल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. जर सरकारने आम्हाला हा रस्ता पूर्वीच करून दिला असता तर आम्हाला हा त्रास सहन करावा लागला नसता, असं ग्रामस्थांनी सांगितले. आपण जर पाहिलं तर त्यांची पाण्याची समस्या सुद्धा गंभीर आहे. पाण्याची टाकी उपलब्ध असून सुद्धा पाईपलाईन फुटल्या कारणानं त्यांना पाणी मिळत नाही. येथे पंतप्रधान मोदी यांची महत्वाकांक्षी जलजीवन मिशन योजना पोहोचलेली दिसत नाही. येथील ग्रामस्थांशी चर्चा केली असता ग्रामस्थांनी सांगितलं की सरकार आणि अधिकारी आमच्याकडे लक्ष देत नाहीत आणि आमच्या मागण्या पूर्ण करत नाहीत. आमच्या बांधवांचे रेशन कार्ड आणि आधार कार्ड याची समस्या सोडवत नाहीत. आमच्या मुलांना कोणत्याही सवलती मिळत नाहीत आणि सरकार आमच्यासाठी कोणत्याही योजना आणत नाही. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी येणाऱ्या निवडणुकीपूर्वी आमची समस्या सोडवावी. आम्हाला आमदार साहेबांकडून खूप अपेक्षा आहेत. आम्हाला वंचित ठेवू नये आणि आश्वासन देऊ नये. आमची रस्त्याची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी, अन्यथा आम्ही या येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कार टाकू, अशी प्रतिक्रिया येथील ग्रामस्थांनी व्यक्त केली.
रस्ता नाही, पाणी नाही, हे दुसरं काय
रस्ते नाही.
म्हणलं मग, साहेब आले तर ते म्हणले आम्ही अमकं करू तमकं करू, साबा मंदिर करू, अमकं करू, काही नाही झालं शेवट.
समस्या काय रस्त्याच्या, पाण्याच्या आणि लाईटीच्या समस्या.
हं. काय मागणी आहे तुमची मग सरकारकडे?
साहेबांकडे मागणी काय कामं करावं इलेक्शनच्या आधी, काय कामं करावं
इलेक्शनच्या आधी तुम्हाला रस्ता द्यावा साहेबांनी.
हां, आश्वासनं देऊ नये, कामं दाखवा.
हां, काय म्हणता?
तालुक्यामध्ये भरपूर कामं चालू आहे, पण आमच्या का वंचित ठेवले साहेबांनी तेच आम्हाला काही कळा.
या आमच्या वाडीमध्ये वांगदरी, खंडोबाची वाडी, गुरुकुल या तिन्ही वाड्यामध्ये रस्त्याचं काम फार दुर्दैवी असं आहे. पाठीमागच्या चार पाच महिन्यापूर्वी आमदार साहेब या ठिकाणी आम्ही आले, दौरा केला, पूर्ण रस्त्याची पाहणी केली, पण रस्त्याचं काम काय होत नाही. आणि म्हणून काय बोलावं आणि काय सांगावं सरकारला, प्रतिनिधी तालुक्याचे या ठिकाणी लक्ष देत नाही. अत्यंत अशा आमचं गाव संगमनेर तालुक्याच्या वा वाडी संगमनेर तालुक्याच्या बॉर्डरवर असल्यामुळं तर काहीतरी त्याच्यामुळं साहेब लक्ष देत नाही. अत्यंत अशी या ठिकाणी बऱ्याचशा घटना घडलेल्या आहे की साप चावला तर पेशंट न्यायचं कसं, आणि अशा अजूनही जुन्या काळाप्रमाणे या ठिकाणी झोळीत घालून पेशंट दवाखान्यात हलवावं लागतं. अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहे. मी विनंती करतो आमच्या खंडोबाच्या ग्रा ग्रामस्थांच्या वतीनं की या ठिकाणी साहेबांनी, माननीय आमदार साहेब किरण लहामटे साहेब यांनी जास्त लक्ष घालून विलक्षणापूर्वी आम्हाला साध साधारणतः चांगल्या प्रकारचा असा रस्ता दोन्ही तिन्ही वाड्यांना तयार करून द्यावा अशी त्यांना विनंती करतो.
बहिष्कार.
आम्ही बहिष्कार टाकणार, मतदान यावर्षी करणार नाही.
मतदानावर तुमच्या ग्रामस्थांचा बहिष्कार राहणार.
आमचा बहिष्कार राहणार. वांगदरी, खंडोबाची वाडी आणि गुरुकुल हे पहा सगळे ग्रामस्थ इथं वांगदरीचे, गुरुकुलचे, आमच्या तिन्ही वाड्यांचा बहिष्कार असणार आहे.
एकंदरीतच ठाकर समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी सरकार अजून पंच्याहत्तर वर्ष घेणार का आणि विकसनशील भारतामध्ये ठाकर आणि आदिवासी समाज यांच्या समस्या सुटणार कधी, हे येणारा काळच ठरवेल. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.